नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस विषयी. बघा मित्रांनो, आरोग्यसेवक, आरोग्य सेविका, ग्रामसेवक या वेळापत्रकासंदर्भाची अपडेट आपण ह्या ठिकाणी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहायचे, संपूर्ण माहिती तुम्हाला कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आरोग्य सेवक असेल, आरोग्य सेविका, ग्रामसेवक या पदांच्या वेळापत्रकाच्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट आपण पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. पाहू शकता बघा, आरोग्यसेवक पुढारीमध्ये आलेली बातमी, आरोग्यसेवक ग्रामसेवक परीक्षांचे वेळापत्रक महिनाभर अगोदर जाहीर करा अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. बघा, जिल्हा परिषद भरतीच्या आरोग्यसेवक आणि ग्रामसेवक पदांच्या परीक्षा अनेक महिन्यांपासून प्रलंबित आहेत. जून महिन्यात पेपर होणार अशा अफवा सगळीकडे पसरल्या आहेत, परंतु ग्रामविकास विभागाने परीक्षांच्या तारखेबाबत स्पष्टीकरण प्रसिद्ध करावे. परीक्षा या लवकरात लवकर घेण्यात याव्यात, परंतु उमेदवारांना अभ्यासासाठी पुरेसा वेळ मिळेल या दृष्टीने किमान तीस दिवस आधी परीक्षेचे वेळापत्रक जाहीर करावे अशी मागणी स्पर्धा परीक्षा समन्वय समितीच्या वतीने शासनाकडे करण्यात आलेली आहे. ग्रामसेवक आरोग्यसेवकांच्या परीक्षांना जूननंतरचाच मुहूर्त मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल चार जून रोजी त्या ठिकाणी हाती येतील. त्यानंतर संबंधित पदाच्या भरती प्रक्रियेला वेग येईल. मागील काही महिन्यांपासून भरती प्रक्रिया सुरू आहे. अर्ज भरून चार महिने लोटलेले आहेत, परंतु परीक्षेची तारीख निश्चित करण्यात आलेली नाही. त्यामुळे परीक्षा केव्हा घेतली जाणार या विचाराने ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांचा जीव टांगलेला आहे. ग्रामसेवक आरोग्यसेवक पदांच्या हजारो रिक्त जागांसाठी लाखो उमेदवारांनी अर्ज भरले आहेत. चार महिन्यांपासून परीक्षेची तारीख जाहीर करण्यात आली नाही, त्यामुळे लाखो विद्यार्थी परीक्षेची वाट पाहत आहेत. ही परीक्षा लवकर घ्यावी, परंतु उमेदवारांना कमीत कमी एक महिना अभ्यासासाठी वेळ मिळेल अशा पद्धतीचा परीक्षेचा कार्यक्रम जाहीर करावा अशी मागणी स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने शासनाकडे केलेली आहे. तर बघा मित्रांनो, तुमच्या लवकरच आरोग्यसेवक असेल, आरोग्य सेविका असेल, ग्रामसेवक असेल या पदांचे जे काही वेळापत्रक आहे ते जाहीर एक महिना अगोदर जाहीर करावे अशी मागणी या ठिकाणी स्पर्धा परीक्षा समन्वय समितीच्या माध्यमातून शासनाकडे करण्यात आलेली आहे. तर बघा, अपेक्षा आहे तुम्हाला ही जी काय अपडेट आहे ते आवडली असेल. अपडेट आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. आपण पुन्हा एकदा या ठिकाणी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.